मला असं वाटतं की छत्रपती संभाजी महाराज जाणून घेण्याअगोदर छत्रपती शिवाजी महाराज जाणून घेणं गरजेचं आहे. कारण काय होतं की बऱ्याच लोकांना आहे ना गैरसमज आहे की मग आम्हाला शिवाजी महाराज कळले, पण नव्वद टक्के लोकांना हेच समजत नाही की आपल्याला शिवाजी महाराज समजत नाहीये. अहो, शिवाजी महाराज म्हणजे विश्वबंधुत्व, विश्व कल्याण प्रत्यक्षात उतरवणारा राजा. समता, न्याय, बंधुता, स्वातंत्र्यता आणि सुरक्षितता या लोककल्याणकारी तत्वांचा निर्माता म्हणजे शिवराय. शिव म्हणजे सत्य, शिव म्हणजे सुंदर, शिव म्हणजे सर्वोत्तम, शिव म्हणजे मातृत्व, शिव म्हणजे कर्तृत्व, शिव म्हणजे नेतृत्व, शिव म्हणजे दातृत्व, शिव म्हणजे एकी, शिव म्हणजे नेकी, शिव म्हणजे शौर्य, शिव म्हणजे धाडस, शिव म्हणजे आश, शिव म्हणजे विश्वास, शिव म्हणजे सर्व पापांचा नाश आणि शिवराय म्हणजे स्वराज्य. शिवराय म्हणजे स्वराज्य.